बेल्हे गावचे सुपुत्र आणि माझे परम मित्र सहकार महर्षी सन्माननीय वसंतराव जगताप उर्फ अण्णा यांच्या त्रेसष्ट वाढदिवसानिमित्तानं निमित्तानं
अं, साड्या भेटायची एक
अख्ख्या महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पै पाहुणे आणि ग्रामस्थ, प्रथमतः सर्वांचं या ठिकाणी आभार मानत असताना जगताप परिवारामध्ये एक हिरा जन्माला आला आणि जन्माला सगळीच माणसं येतात, परंतु स्वतःच्या प्रपंचासाठी जगत असताना गाव, गावकी, भावकी आणि समाज नव्हे तर इतरही समाज सर्व एकत्र करून ज्यांनी उभ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वतःच्या स्वकर्तृत्वावर एक आगळी वेगळी ओळख निर्माण करण्याचं काम केलं, त्या हिऱ्याचं नाव आहे सन्माननीय वसंतराव जगताप उर्फ अण्णा.
बारक्यामधली सफेद बाण अं, ती एक मोठी सफेद एक एक बार
आणि म्हणून उपस्थित सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि धन्यवाद देत असताना त्यांच्या हातून मी पाहतोय, मी एक कलेचा आवड स्नेही माणूस आहे, परंतु कला ही उपजत कला कशी असती ती वसंतरावच्या रूपानं साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे उभ्या महाराष्ट्रामध्ये बेल्हे गावचं नाव ज्यांनी उज्ज्वल केलं ते तमाशा पंढरीचे जनक सन्माननीय वसंतराव उर्फ अण्णा यांना श्रेय जाते.
हा जास्त सफेद त्या बारक्यापेक्षा. हा, ती सफेद बारकी आहे, पण एक काळी आहे थोडी. तिच्या तिच्या एवढीच एक, पण ती सफेद आहे जरा थोडी. दोन बारक्याला आहे सफेद बाण.
कारण माणसं कुठं जन्माला आली, कोणत्या कुळात जन्माला आली, कोणत्या घरात जन्माला आली याला महत्त्व नसतं. खऱ्या अर्थानं माणसं जी मोठी होतात ती स्वतःच्या स्वकर्तृत्वानं होतात आणि ते कर्तृत्वानं वसंतराव निश्चित आपल्यासमोर मोठे झालेले आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही. कारण कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व हे कोणाकडून उसने मिळत नाही, ते स्वतःच्या स्व हिमतीवर स्वकर्तृत्वावर तयार करावं लागतं आणि मग ते वसंतरावने निश्चित हे तयार केलेलं आहे, म्हणून त्यांना धन्यवाद देतो. आणि एक विशेष बाब सांगायची म्हटलं तर कलाकार कलाकारांचा महामेरू किंवा आपण महाराज साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कलाकारांचा विठ्ठल वसंतराव जगतापच्या रूपानं निश्चित आम्ही उभ्या महाराष्ट्रात आणि कानाकोपऱ्यात कलावंतामध्ये पाहिलेला आहे. एक तीन महिन्याची पूर्वीची गोष्ट आहे, मी कोल्हापूरला गेलो असताना त्या ठिकाणी मला एक कलाकार कलावंत भेटला आणि सहज आमची ओळख झाली. तर त्यांनी विचारलं, बा तुम्ही कुठले? तर म्हणले मी जुन्नर बेल्हे गावचा. बेल्हे गावचा म्हणल्यावर ते म्हणले वसंत अण्णा जगतापच्या गावचे का? म्हणले हा. तर म्हणलं तुम्हाला कसं काय माहिती? तर ते म्हणले मी एक कलावंत आहे, परंतु मी अनेक माणसं पाहिली, परंतु तुमचा वसंत अण्णासारखे माणसं आम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठे मिळाले नाहीत. आम्ही एक कोणा कोपऱ्याला पडलेलो कलावंत, परंतु खऱ्या अर्थानं राज आश्रय किंवा कलेचा आश्रय ज्या माणसाने दिला त्याचं नाव आहे वसंतराव जगताप उर्फ अण्णा. उपस्थित सर्वांच्या वतीनं मी त्यांना पुन्हा धन्यवाद देतो आणि वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे आमच्याबरोबर आलेले आमचे संजय शेठ गुंजाळ, ताजवे साहेब आणि आमची सर्व टीम, जी वसंतराव जगतापच्या पाठीमागे नेहमीच आहे, त्यांच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा दिवस म्हणजे बेले गावामध्ये एक सूर्य जन्माला आला आणि त्यांनी बेले गावाचं नाव अतिशय उज्ज्वल असं केलं. वसंतराव जगतापच्याबद्दल सांगण्यासारखं खूप आहे, म्हणजे ते भरून येतं. आज तुम्ही इतक्या महाराष्ट्रातून लांबून सगळे आलात, काही तुम्ही नातं नाही, काही गोतं नाही, काही नाते संबंध नाही, भाऊबंदकी नाही, पण तुम्ही जगताप अण्णावर जेवढे प्रेम करताना तेवढं प्रेम आम्ही कुठेही पाहिलं नाही. मी पार्लेकर सरांना पाहिलं, सगळ्यांना तुम्ही पाहिलं की वसंतराव जगताप म्हणून आमचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये पार्लेकर सर आणि तुमचे मोरे आणि ते खेडचे ते यांची सतत अगदी हे अण्णांच्या बद्दलची जी दररोजचं लिखाण असतं ते मी आवर्जून वाचतो.
नाही, तुम्ही बसा, तुम्ही पाहुणे हो.
अतिशय मुद्देसूद असं हे यांचं लिखाण असतं. अण्णांनी नुसतं तमाशा महोत्सव तर केलं, पण सहकारामध्ये मी एक सहकारामध्ये काम करत असताना अण्णांनी अतिशय प्रकारे सहकारामध्ये उत्कृष्ट असं काम केलं, अतिशय पदकं मिळवली आणि तमाशा क्षेत्रात, नाट्य क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांना इतके पुरस्कार मिळालेले आहेत मोठ्या मोठ्या लोकांच्या, म्हणजे फार अगदी वसंतदादा पाटील असेल, तुमचे सॉरी आमचे शरद दादा शरद पवार असेल, म्हणजे ज्या ज्या लोकांनी त्याच्यामध्ये अप्रिशिएट केलं, यांचे गुण पाहिले, यांचे सगळे हे सगळे पाहून त्यांना ते पुरस्कार दिले, ते खरंच अतिशय वाखाणण्यासारखं आहे.
चाल चालू झाला कार्यक्रम, या ना. अं, अजून अर्धा तास, अर्धा तासाच्या आत होतोय. हा, या लवकर. नाही नाही, इतका वेळ नाही. बरं बरं, या लवकर.
मी अण्णांना, मला तुम्ही खूप लांबून आलात त्याच्याबद्दल इतकं आमच्या गावच्या वतीनं की भरून येतं की तुम्ही नात्याचे नाहीत, गोत्याचे नाहीत, पण अण्णांवर इतके प्रेम करता आणि खूप तुम्ही आल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
काका कुठे कुठे म्हणलं?
आणि आमच्या अण्णांना मी लाख लाख शुभेच्छा देतो.
या या लवकर या, इकडे ये संस्थेत या. संस्थेत या ना लवकर.
त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशी प्रभू दयाघना पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो.
बरं बरं बरं.
जय सहकार.
बेलेगावचे सुपुत्र आणि साईकृपा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष,
इकडे इकडे या.
ते बाजूला.
तमाशा महोत्सवाची ज्यांनी ओळख निर्माण केली या बेलेगावाची, असे आपल्या वसंत वसंतराव अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं पुढील भावी आयुष्य सुखासमाधानाचं, यशदायी आणि आरोग्यदायी जावं अशी प्रभूचरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र आणि सहकारामधले एक अभ्यासू आणि हुशार व्यक्तिमत्व आदरणीय वसंतअण्णा जगताप यांचा आज अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. तो संपन्न करीत असताना त्यांचे सर्व सहकारी असतील किंवा वैष्णवी बलटी शेठ यांनी हा खऱ्या अर्थानं अभिष्टचिंतन सोहळा आयोजित केला. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सरकार सहकार क्षेत्रातील किंवा गावातील ज्येष्ठ मंडळी किंवा त्यांचा मित्रपरिवार उपस्थित झालात. वाढदिवस हा साजरा करीत असताना अण्णांना कधी वाढदिवसाची हौसच नसती, कारण हे मित्रपरिवारच अण्णांना वाढदिवसाच्या आठवण काढून देत असतात आणि वाढदिवस करीत असताना समाजातील या ठिकाणी गोरगरीब जनतेला किंवा गरजू लोकांना या ठिकाणी आज छत्रीचं वाटप करण्याचं त्यांनी त्यांनी आयोजित केलेलं आहे. अण्णांच्या बाबतीत सांगत असताना सहकार क्षेत्रामध्ये काम करीत असताना अण्णा अतिशय हुशार असं व्यक्तिमत्व आणि एकदम तळागाळातून हे व्यक्तिमत्व पुढे आलेले आहे. कारण आपण सगळे पाहिलेले आहे की लहानपणापासून ही आम्ही वसंत अण्णांच्या सानिध्यात आहोत. कारण लहानपणापासून या ठिकाणी त्यांना क्रिकेट अतिशय आवड होती आणि क्रिकेट खेळत असताना त्यांच्या संगती खेळण्याचा सुद्धा योग आला. सामाजिक जीवनामध्ये काम करीत असताना त्यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन आम्हाला नेहमीच लाभलेलं आहे. आणि अशा अण्णांचा वाढदिवस संपन्न होत असताना त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या परिवाराच्या वतीनं, ग्रामपंचायत बेल्हे असेल, बेल्हा ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत सदस्य असतील, स्वप्नील असन, नाझीम असन, पापा असतील किंवा आप्पा मुलमुले या सर्वांच्या वतीनं अण्णांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझ्या जीवाभावाच्या सहकारी मित्राचा आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. थोडासा लेट झालो, पण लेट पण थेट वाढदिवसाला या ठिकाणी आज शुभेच्छा सर्वांच्या वतीनं द्यायला या ठिकाणी आलो. आता सर्वांनी जगताप साहेबांचा सगळ्यांना पात्र परिचय आहे, त्याच्यामुळं अण्णा ही काही चीज हे बोलणं या ठिकाणी आणखी खोला जाऊन बोलणं उचित ठरणार नाही. आज अण्णाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पत्रकार साहेब छत्रीचं वाटप आहे. छत्री ही एक अशी निशाणी, कोणत्याही चारही ऋतूला चालणारी ती निशाणी आणि त्याच्या म्हणजे प्रत्येकाला आधार देणारी, प्रत्येकाला आपल्या डोक्यावर छत्र धरणारी ती छत्री. आमच्या जगताप साहेबांनी गोरगरीब माणसांकरता खूप कामं केली, हे सर्व आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी काही बरेचसे बोलले आहेत, जास्त बोलणं उचित ठरणार नाही. पण जगताप साहेब तुम्हाला जाता जाता एकच सांगेन, कबीर महाराजांचा दोरा आहे, जब तुम पैदा हुए जगत में जग हसे तुम रोए, जब तुम पैदा हुए जगत में जग हसे तुम रोए, और ऐसी करनी कर चले तुम हसे जग रोए. जगताप साहेबांनी खऱ्या अर्थानं आपल्या जीवनात असं काम केलंय, प्रत्येकाच्या हृदयामध्ये ते आदर स्थान आहे. जास्त काही न बोलता आमच्या या सहकारी मित्राला अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत प्रतिजेजुरी स्वयंभू क्षेत्र कोरठण खंडेराया उदंड आयुष्य देवो ही सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो, थांबतो. जय मल्हार.
चाळीसाव्या वर्षी मी असा वाढदिवस पाहिला का प्रत्येक जिल्ह्यातील माणूस या ठिकाणी उपस्थित आहे. बापा भाई, असा वाढदिवस अण्णांचा साजरा होतोय म्हणजे अण्णांवर किती लोकांचं प्रेम आहे. धार्मिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, कला क्षेत्रात असेल, सहकार अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहे. आणि अगदी आपला वेळातला वेळ काढून लोक अण्णांना शुभेच्छा आणि सदिच्छा देण्यासाठी इथे येत आहेत. तर मी सागर भाऊबद्दल बोलत असताना ज्यावेळेस आम्ही सांगलीला जातो किंवा अभ्यास दौऱ्यासाठी त्या ठिकाणी जात असतो, तर सागर भाऊ प्रत्येक वेळेस आम्हाला आवर्जून त्या ठिकाणी भेटतात आणि नुसतं भेटत नाही तर आम्हा सर्व जेवढा मित्र परिवार आहे त्यांना स्वतःच्या ऑफिसमध्ये नेणार, आमचा आदरातिथ्य करणार, त्या ठिकाणी सन्मान करणार आणि असं स्वादिष्ट भोजन त्या ठिकाणी आम्हाला ते जेवू घालणार. आणि एवढं प्रेम जाताना देखील आम्हाला काहीतरी भेटवस्तू ही सागर भाऊची नेहमी असतेच. म्हणजे एवढं प्रेम या सागर भाऊंचं आमच्यावर आणि ह्या प्रेमा खातर आज या ठिकाणी सागर भाऊ वेळात वेळ काढून त्यांच्या सर्व मित्र परिवार समवेत अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी इथं आलेले आहेत.